jio सिम बंद झालं म्हणून ग्राहकाने थेट मुकेश अंबानींना खेचलं कोर्टात. तक्रारदाराने 10,30,000 रुपयांच्या नुकसान भरपाईचा दावा ठोकला आहे. आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती Mukesh Ambani यांना कोर्टाने नोटीस जारी केली आहे. या नोटीसनुसार त्यांना 25 ऑक्टोबरपर्यंत कोर्टात हजर राहावे लागणार आहे. मुकेश धीरूभाई अंबानी हे आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांनी ग्राहकाच्या हातात जिओ फोन देऊन बाजारात खळबळ उडवून दिली. त्यात मोफत कॉलिंग, इंटरनेट डेटा देऊन मोठ्या प्रमाणात ग्राहक आकर्षित केले. Mukesh Ambani यांची संपत्ती साधारण 100 अरब डॉलरच्या घरात असल्याचे म्हटले जाते. त्यांच्या अनेक व्यवसायांपैकी जिओ हा एक व्यवसाय असून देशभरात त्याचे लाखो ग्राहक आहेत. जिओचे नेटवर्क देशातील गावागावात पोहोचलंय. जिओकडून आपल्या ग्राहकांना मोठमोठ्या ऑफर्स आणि सुविधा दिल्या जातात. त्याप्रकारे सुविधांचा अभाव असेल तर ग्राहकांकडून जिओ संदर्भात तक्रारी देखील येतात. अशाच एका तक्रारीसंदर्भात एका ग्राहकाने थेट रिलायन्सचे सर्वेसर्वा Mukesh Ambani यांनाच कोर्टात खेचलंय. काय आहे हा वाद, सविस्तर जाणून घेऊया. जिओ सिम बंद करण्यासंदर्भातील हे प्रकरण आहे. काही महिन्यांपूर्वी एका ग्राहकाचा नंबर जिओ कंपनीकडून बंद करण्यात आला. यानंतर ग्राहकाने जिओ कंपनीच्या अधिकृत कार्यालयात जाऊन तक्रार दाखल केली. पण त्याला उत्तर देण्यास टाळाटाळ करण्यात आली. यानंतर ग्राहकाने आपल्या नंबरचे स्टेटमेंट मागवले. यात आपण 25 मे 2025 पर्यंत प्राईम मेंबर असल्याचे त्याला कळाले. आपण वेळेवर मोबाईल नंबर रिचार्ज करतो, तरीही कंपनीने माझा नंबर बंद केला. याचा ग्राहकाला प्रचंड राग आला आणि मनस्ताप देखील झाला. रागाच्या भरात अंबानींवर ठोकली केस. सिम बंद झाल्याने ग्राहकाला खूप अडचणींचा सामना करावा लागला. यानंतर त्याने मानवाधिकार अधिवक्ता एस. के. झा यांच्या माध्यमातून जिल्हा ग्राहक आयोगात तक्रार दाखल केली. यावर सुनावणी करताना न्यायालयाने रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष Mukesh Ambani आणि मुझफ्फरनगरच्या जिल्हा कार्यालय शाखा प्रबंधकाविरोधात नोटीस जारी केली आहे. दरम्यान, 29 ऑक्टोबर रोजी दोघांनाही आयोगाच्या समोर उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मागितली नुकसान भरपाई. माझा मोबाईल नंबर माझ्या कार्यक्षेत्राशी संबंधित सर्व व्यक्तींकडे आहे. पण नंबर अचानक बंद झाल्याने माझे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक नुकसान झालं. यामुळे त्याने 10,30,000 रुपयांच्या नुकसान भरपाईचा दावा ठोकला आहे. तक्रारदाराने आयडिया कंपनीचे सिम घेतले होते आणि ते जिओमध्ये पोर्ट केले होते. त्यामुळे तक्रारदाराने सर्व कागदपत्र देखील जमा केली आहेत.